पंचनामा केलाय.
पंचनामा झाले की साहेब आमचे राज्यात.
चालेल, मग द्या ना निवेदन कुठलं तरी. ऐक मिनिट, एक मिनिट, ऐका ना.
नाही, थांबा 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 थांबा. नाही नाही, तुम्ही आम्हाला दबाव देऊ नका.
ऐका, तसं नाही, मला द्या की तुमचं निवेदन द्या की.
नाही नाही, दबाव देऊ नका. नाही नाही नाही, एक मिनिट ऐका.
प्रश्न मांडा की तुम्ही.
साहेब, तुम्ही दिवाळी ऐका की, तुम्ही दिवाळी साजरी,
प्रश्न मांडा.
प्रश्न मांडा तुम्ही.
साहेब ऐका, तुम्ही तर हे तर सोडा, पण माझ्या शेतकऱ्या खात्यावर आणि तुम्ही 1 रुपया पण जमा केलेला नाही. मला काय माहिती आता काय जमा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्या. आपण शेतकऱ्याचे जाणता राजा म्हणून आपण कृषी मंत्री असताना माझ्या शेतकऱ्यात आपण भेट द्यायला पाहिजे होती. त्यांच्या या भूमोठा गावाशी या गावात अतिवृष्टी झालेली, शेती वाहून गेली त्या त्या घरी साहेब आणि दिवाळी नाही झालेली. आपण सरकार म्हणून थांबा थांबा, आपण सरकार म्हणून घोषणा केली, आपण सरकार म्हणून घोषणा केली की मी शेतकऱ्याची दिवाळी आम्ही साजरी करतोय.
साहेब, एक मिनिट, मला ते देते ना, मला वाचू द्या.
साहेब, मी तुमचा 9 तारखेचा GR आहे. 9 तारखेचा GR मध्ये तुम्ही 3 हेक्टरची मर्यादा केली, 8,500 रुपये देतो म्हणजे तर प्लस 1,10,000 रुपये तुम्ही शेतकऱ्याला देतो म्हणजे तर. साहेब, तुम्ही जर हे तर सोडा, पण माझ्या शेतकऱ्याला खात्यावर आणि तुम्ही 1 रुपया पण जमा केलेला नाही. मला काय माहिती आता काय जमा
पंचनामा पॉज का करतो? पंचनामा केलाय.
पंचनामा झाले की साहेब आमचे राज्यात.
चालेल, मग द्या ना निवेदन कुठलं तरी. ऐक मिनिट, एक मिनिट, ऐका ना.
नाही, थांबा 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 थांबा. नाही नाही, तुम्ही आम्हाला दबाव देऊ नका.
ऐका, तसं नाही, मला द्या की तुमचं निवेदन द्या की.
नाही नाही, दबाव देऊ नका. नाही नाही नाही, एक मिनिट ऐका.
प्रश्न मांडा की तुम्ही.
साहेब, तुम्ही दिवाळी ऐका की, तुम्ही दिवाळी साजरी,
प्रश्न मांडा.
प्रश्न मांडा तुम्ही.
साहेब ऐका, तुम्ही दिवाळी साजरी करता म्हणा का शेतकऱ्या खात्यावर पैसे पडला नाही?
ऐकू द्या, बोला.
पडले की
माझे मी शेतकरी आहे, माझ्या खात्यावर नाही. किती शेतकऱ्या खात्यावर सांगू तुम्हाला पैसे पडले नाही ते?
ते नाही की काहींचे पडले नसतील, कशामुळे पडले लगेच विचारतो ना.
का पडले नाही साहेब? साहेब मला सांगा, शेतकऱ्याची जमीन वाहून गेली.
तुमचं नाव तर द्या तुम्ही मला.
साहेब सांगतो की
एक मिनिट, फोन लावू उस्मानाबाद
साहेब,
निवेदन द्या तुमचं.
2 मिनिट, तुम्ही 2 मिनिट, मला 2 मिनिटं विचारू द्या, मला विचारू द्या लगेच.
थांबा थांबा थांबा.
नाही,
साहेब, शेतकऱ्यांना आत्महत्या केली त्या शेतकऱ्याला आपण
सोलापूर कलेक्टरला फोन लावा, उस्मानाबाद आपला धाराशिव कलेक्टरला फोन लावा.
एक मिनिट ऐका,
मला विचारू द्या धाराशिव कलेक्टरला.
ऐका, माझा मुद्दा तर ऐका. साहेब, शेतकऱ्याची जमीन वाहून गेल्या त्या शेतकऱ्याचे जीवन संपवलंय. त्या शेतकऱ्याला आपण शासन म्हणून एका मदत करतोय का 1 लाख रुपये? किती किती लोकांना आपण मदत केली साहेब? मला तर विचारू द्या, विचारा कलेक्टर साहेबाला, किती लोकांना आपण मदत केली आहे साहेब?
विचार कलेक्टरला विचारू.
विमानात पडलेल्या माणसाला 1 कोटी रुपये आपण मदत करताय आणि माझ्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली त्याला आपण 1 लाख रुपये मदत करताय, ते 70,000 रुपये FD करता आणि 30,000 रुपये त्याला खर्च देतात. माझ्या शेतकऱ्याचं जीवन एवढं स्वस्त आहे का साहेब? एवढं स्वस्त आहे माझ्या शेतकऱ्याचं जीवन? आत्महत्या केल्या शेतकऱ्याला तुम्ही 1 लाख रुपये देताय.
भाऊ, आता आपण निवेदन द्या, निवेदन द्या.
कलेक्टरला फोन लावा आणि किती शेतकऱ्याला मदत केली, आत्महत्या केली शेतकऱ्याला किती मदत केली काय विचारा. त्यांची दिवाळी साजरी झाली का विचारा त्यांच्या कुटुंबात विचारा.
विचारू द्या, फोन तर लावू द्या.
निवेदन द्या.
निवेदन नाही, GR आहे, 9 तारखेचा GR आहे साहेब. नाही ऐका की, 9 तारखेचा GR बदलला, तुम्ही 18 तारखेपर्यंत नवीन GR काढलाय साहेब. तुम्ही म्हणजे परिस्थिती अनुसार तुम्ही निर्णय घेताय. 18 तारखेच्या GR मध्ये तुम्ही 2 हेक्टरची मर्यादा केली, परत 8,500ची फक्त घोषणा, पोकळ घोषणा, पण माझ्या शेतकऱ्याला 4,000 5,000 रुपये हेक्टर भेटतात. त्याच्यामध्ये तुम्ही बाधित क्षेत्र कमी केलेलं आहे. हे असं का होत आहे?
कलेक्टर साहेब, आपण किती दिले पैसे आतापर्यंत आपल्याला? आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये किती आले पैसे? धाराशिव जिल्ह्यामध्ये किती पैसे आले?
किती आवाज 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 थोडा काय झालं इथं समोर पत्रकार आहेत सगळे. मला आवाज तुमचा आवाज आहे ना, आवाज तुमचा आहे ना, आवाज आहे ना. हॅलो, धाराशिव जिल्ह्यामध्ये आपली किती रक्कम आली एकूण टोटल याच्यात अतिवृष्टीमध्ये? हां, सप्टेंबर महिन्यात आपल्याकडे पैसे किती आले? आपल्याला GR किती निघाला? GR वाटत होते, GR किती निघाले आतापर्यंत आपल्या सगळ्या जिल्ह्याचे? टोटल रक्कम किती? नाही, 632 कोटी होती, पण आपण त्यातले किती वाटप केले त्यातले 632 पैकी अगेन्स्ट? नाही नाही, किती केले 632 अगेन्स्ट? त्यासमोर माझ्या पत्रकार आहेत मीडियाचे, एक शेतकरी माझ्याकडे आलेले, ते आढावा बैठकीत त्यांनी उठून विचारले की शेतकऱ्याला किती मदत केली, तर आपण किती त्यांना तुमच्याकडे GR किती निघाले? वाटप होते, GR किती निघाले, पैसे किती, ते नंतर GR नंतर वाटप होतं बरोबर, किती होतं? 632 अगेन्स्ट किती निधी झाले? 4 GR मध्ये किती पैसे रक्कम, टोटल रक्कम? नाही. आणि आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांना काय दिले का आपण? किती? मीटिंग मला एक फक्त ऐका ना साहेब, किती आपण आतापर्यंत GR किती निघाला, वाटपपेक्षा GR किती निघाले 632 कोटीच्या अगेन्स्ट, आणि आत्महत्या किती केल्या शेतकऱ्यांनी केल्या आणि त्याच्यात आपण किती हे मिळाले, ते मला दोन आकडे पाहिजे फक्त. 2 मिनिटं द्या, घेतो बघून लगेच.